सक्षमीकरणासोबत महिला खंबीर होण्याची गरज-सौ पूजा विशाल पाटील यांचे प्रतिपादन. दरवर्षीप्रमाणे यंदाही सातव्या वर्षी जागतिक महिला दिनानिमित्त आदर्श महिला सन्मान पुरस्कार व आदर्श माता गौरव पुरस्कार असे एकूण 20 पुरस्कार प्रदान सोहळा श्री रेणुका कला क्रीडा सांस्कृतिक व शैक्षणिक संस्था मिरजच्या वतीनं ब्राह्मणपुरी येथील श्री काशीकर गणेश मंगल कार्यालय इथं पार पडला. यावेळी सुरुवातीला पुरस्कार प्राप्त महिलांची महिला सन्मान रॅली ब्राह्मणपुरी परिसरातील शाळा नंबर 1 पासून अंबाबाई मंदिरापासून मंगल कार्यालयापर्यंत हलगी वादनानं काढण्यात आली व उपस्थित महिलांनी यात नृत्य करून आनंद उत्सव साजरा केला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून माननीय सौ पूजा विशाल पाटील, संस्थापिका, मी सक्षमा फाउंडेशन सांगली, माननीय श्रद्धा मंगेश शिंदे पाटील, महिला दक्षता समिती तालुका अध्यक्ष, जत पोलीस स्टेशन, श्रीमती राजश्री सुनील खिलारे, प्रांत मातृशक्ती संयोजिका, गीतांजली पाटील, जिल्हा व्यवस्थापिका, मी सक्षमा फाउंडेशन सांगली हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भारतीय संविधान प्रास्ताविक म्हणून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून संपन्न करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्त्री शक्तीला वंदन करण्यासाठी संस्थेचे उपाध्यक्ष माननीय रामलिंग तोडकर यांनी महिला शक्ती गीत सादर केले. यानंतर सर्व पाहुण्यांचा सत्कार संस्थेच्या पदाधिकारी यांच्या हस्ते गुलाब फुलांचा बुके देऊन करण्यात आला. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय परशुराम कुंडले यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले व या कार्यक्रमाचं उद्दिष्ट, संस्थेच्या कार्याची माहिती दिली. या कार्यक्रमाच्या प्रमुख अध्यक्षस्थानी असणाऱ्या सौ पूजा विशाल पाटील यांनी महिलांना उद्देशून म्हणाल्या की समाजातील अशा विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना शोधून त्यांना असं पुरस्कार देऊन प्रेरित करणं ही काळाची गरज आहे. तसेच महिला सक्षमीकरणाबरोबर महिला खंबीर होण्याची गरज आहे असंही म्हणाल्या. यानंतर मी सक्षमा फाउंडेशनच्या जिल्हा व्यवस्थापक माननीय गीतांजली पाटील यांनी मी सक्षमा फाउंडेशनच्या कार्याची माहिती देऊन सर्व महिलांनी खंबीर होऊन आणि कौटुंबिक सामाजिक सक्षमीकरणाच्या दिशेनं वाटचाल केली पाहिजे असं म्हणाल्या. तसेच महिला दक्षता समितीच्या जत तालुका अध्यक्षा सौ श्रद्धा मंगेश शिंदे पाटील यांनी विधी सेवा प्राधिकरण योजनेबाबत महिलांना माहिती सांगितली. यानंतर आदर्श माता पुरस्कार आणि आदर्श महिला सन्मान पुरस्कार वितरण कार्यक्रम प्रमुख अतिथींच्या हस्ते पार पडला. यावेळी पुरस्कार प्राप्त महिलांच्या वतीने प्रतिनिधी म्हणून आदर्श महिला सन्मान पुरस्कार प्राप्त यशवंती होनमाने या म्हणाल्या की आदर्श महिला जशा घडतात तसे ज्योतिबा फुले, शिवाजी महाराज यांच्यासारखे पुरुष घडविणं आणि सक्षम स्त्रीसोबत पुरुषांना कसं राहावं हे शिकवणं काळाची गरज आहे आणि सदरील पुरस्कारांना अधिक काम करण्याची प्रेरणा मिळाली व जबाबदारीची आणखी जाणीव झाली असं पुरस्कार प्राप्त प्रतिनिधी यशवंती होनमाने यांनी आपले मत व्यक्त केले. आदर्श महिला सन्मान पुरस्कार प्राप्त महिलांची नावं अशी: शोभा सदाशिव मगदूम, पद्मजा विश्वास माने, गीता ज्ञानेश्वर यादव, यशवंती आबासाहेब होनमाने, सोनाली महेश माने, कल्पना आनंदराव माळी, स्नेहा अजित धुळबुळ, भारती महेश पाटील, बसवा बसवन्ना वाणी, जयवंती अप्पासाहेब पाटील. आदर्श माता पुरस्कार प्राप्त महिलांची नावं अशी: निर्मला शिवाजी पाटील, विजया लक्ष्मण धुळुबुळू, रुक्मिणी भीमराव सरगर, लता रामसिंग रजपूत, सुनंदा विठ्ठल लिमकर, लता राजेंद्र चौगुले, विमल अशोक एडगे, शांता नेमिनाथ रोजे, डॉक्टर सौ तनुश्री भीमराव कुंभारकर, लता अशोक बरगाले. सदरील सर्व महिलांना शिल्ड, प्रमाणपत्र, शाल, बुके देऊन सन्मानित करण्यात आले. यानंतर अनेक महिलांनी मनोगते व्यक्त केली. संस्थेच्या या उपक्रमास शुभेच्छा दिल्या. यानंतर संस्थेचे उपाध्यक्ष माननीय रामलिंग तोडकर यांनी कार्यक्रमाचे आभार मानले. सदर कार्यक्रमास सांगली, कोल्हापूर व सोलापूर जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं महिला आणि त्यांच्या परिवारातील सदस्य उपस्थित होते. कार्यक्रम संपल्यानंतर उपस्थितांना संस्थेकडून नाश्ता देण्यात आला. कार्यक्रमाचे सर्व सूत्रसंचालन संस्थेचे सचिव माननीय युवराज मगदूम यांनी केले. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन संस्थेचे अध्यक्ष परशुराम कुंडले, उपाध्यक्ष रामलिंग तोडकर, सचिव युवराज मगदूम, खजिनदार प्रसाद कुंडले, सदस्या कमल माळी, अनुराधा वांड्रे, सुप्रिया माळी, पूजा मद्रासी व संस्थेचे इतर पदाधिकारी आणि सदस्य यांनी केले.